मे महिना म्हटला की लग्न सराई आणि त्यातच मे महिन्यातील सर्वात महत्त्वाचा मानला जाणारा मुहूर्त म्हणजेच अक्षय तृतीया. त्यामुळे दरवर्षी मे महिन्यात होणारे लग्न आणि अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती केल्या जाणाऱ्या वास्तुशांती, पूजा, यज्ञ, याग हे यमक जुळलेले आहे. परंतु दरवर्षीप्रमाणे यावर्षी मात्र मे महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचे लग्न मुहूर्त, विशेष म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभकार्य करण्याचं मुहूर्त वर्ज्य आहे. याबद्दल आपले बदलापूर न्यूज चॅनल बरोबर बदलापुरातील नामांकित गुरुजी आदित्य पटवर्धन यांनी खुलासा केला आहे. आदित्य पटवर्धन हे गेल्या अनेक वर्षांपासून बदलापुरातील आपटेवाडी परिसरात श्री दत्तगुरू धार्मिक सेवा केंद्र चालवतात. विविध प्रकारच्या यज्ञ, याग, पूजा, वास्तुशांती ते करत असतात. त्याचबरोबर धार्मिक शास्त्र, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र यांचा दांडगा अनुभव आदित्य पटवर्धन यांना आहे. त्यांच्या या सेवा केंद्रात नेहमीच विविध नागरिक भेट देऊन त्यांच्या प्रश्नांवर उत्तरं मिळवत असतात. गेल्या अनेक दिवसांपासून कित्येक नागरिकांनी त्यांना लग्न मुहूर्ताविषयी, वास्तुशांती मुहूर्ताविषयी विचारणा केली. त्यामुळे नागरिकांमध्ये पसरलेला संभ्रम पाहून त्यांनी हा खुलासा केलाय. काय म्हणाले आहेत गुरुजी आदित्य पटवर्धन, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती महाराज की जय. नमस्कार बदलापूरकर. बरेच लोकांचे प्रश्न येतात आहे की गुरुजी, आता अक्षय तृतीया येते आहे किंवा या काळात साधारणतः आता जून महिना ते मे जून या कालखंडात आम्ही वास्तुशांत्या, लग्न अशा बाबी किंवा अशा गोष्टी करू शकतो का? बऱ्याच लोकांच्या अशा विचारणा झाल्या की येणाऱ्या अक्षय तृतीयेला आम्हाला वास्तू करायची आहे गुरुजी, तर आम्ही करू शकतो का? तर शास्त्र नियमानुसार आता सध्या शुक्राचं असतं आणि गुरुचं असतं आहे. येणाऱ्या 6/5/2024ला आणि 8/5/2024, 6/5/24ला शुक्र ग्रहाचा अस्त आहे आणि 8/5/24ला गुरुग्रहाचा अस्त होत आहे. आता अस्त म्हणजे काय? सूर्याची कक्षा असते, त्या सूर्याच्या कक्षाच्या आत ठराविक अंशावर जर एखादा ग्रह आला तर तो ग्रह अस्त पावतो. याचं कारण सूर्याचं तेज भरपूर प्रमाणात असतं. तर सर्वसाधारण धार्मिक आज्ञेनुसार किंवा धार्मिक आपल्या ज्या काही हिंदू धर्मशास्त्रीय गाईडलाईन्सनुसार असा विषय आहे की गुरुच्या असतात आणि शुक्राच्या असतात काही वैदिक कृत्य जी आहेत, धार्मिक कृत्य ती वर्ज्य सांगितली आहेत. उदाहरणार्थ वास्तुशांती तुम्ही करू शकत नाहीत, लग्न, मुंज अशा गोष्टी, घर बांधणीला सुरुवात करता येत नाही, विहीर बांधणीला सुरुवात करता येत नाही. तर माझी अशी विनंती आहे की ज्या कोणी अक्षय तृतीयेला येणाऱ्या वास्तुशांती किंवा मोठा यज्ञ करणार असणार, याग करणार असाल तर त्या शक्यतो वर्ज्य करा. येणारे शुभमुहूर्त जे आहे ते 29 जूनला आहे. वास्तुशांतीचा आता येणारा पहिला मुहूर्त जो आहे तो 29 जूनला आहे.
यावर हे विशेष सांगायचं झालं होतं म्हणून या माध्यमासमोर, प्रसार माध्यमांसमोर मी बोलतो आहे. मी माझ्याबद्दल थोडंसं सांगू इच्छितो. मी आदित्य पटवर्धन गुरुजी, आपटेवाडीला आपलं ऑफिस आहे. आपण सर्व धार्मिक विषयांवर अभ्यास करतो, तसेच ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन सुद्धा करतो, वास्तू मार्गदर्शन सुद्धा करत असतो.
प्रतिनिधी प्रिया देशमुख सह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. 5% डाऊन पेमेंट तर 95% लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये 35 वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दार्विन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये 1 RK 1 BHK सह 24 तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, CCTV, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.